नमस्कार, मी कोमल अहिरराव. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. jai shree ram. hanuman chalisa कधी लिहिली गेली हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर जाणून घ्या. कदाचित काही लोकांनाच हे माहीत असेल. सर्वजण पवनपुत्र हनुमानजींची पूजा करतात आणि हनुमान चालीसाही पाठ करतात, पण ते केव्हा लिहिले गेले, कुठे आणि कसे झाले हे फार कमी लोकांना माहीत असेल. गोष्ट इसवी सन 1600ची आहे. हा काळ अकबर आणि तुलसीदासजींच्या काळातील होता. एकदा तुलसीदासजी मथुरेला जात होते. रात्री होण्यापूर्वी त्यांनी आग्रा येथे मुक्काम केला. लोकांना कळले की तुलसीदासजी आग्रा येथे आले आहेत. सम्राट अकबरलाही जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्याने बिरबलाला विचारले की हा तुलसीदास कोण आहे? तेव्हा बिरबलाने अकबराला सांगितले की त्यांनी रामचरितमानसचा अनुवाद केला आहे. हे रामभक्त तुलसीदासजी आहेत. मीही त्यांना पाहून आलो आहे. त्यांची एक अद्भुत आणि अलौकिक प्रतिमा आहे. अकबरनेही त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि मलाही त्यांना भेटायचे आहे असे सांगितले. सम्राट अकबराने आपल्या सैनिकांची एक तुकडी तुलसीदासजींकडे पाठवली आणि त्यांनी तुलसीदासजींना सम्राटांचा निरोप दिला की तुम्ही लाल किल्ल्यावर उपस्थित राहा. हा संदेश ऐकून तुलसीदासजी म्हणाले की मी प्रभू श्रीरामाचा भक्त आहे. माझा सम्राट आणि लाल किल्ल्याशी काय संबंध? त्यांनी लाल किल्ल्यावर जाण्यास स्पष्ट नकार दिला. हे प्रकरण सम्राट अकबरापर्यंत पोहोचल्यावर त्याला फार वाईट वाटले आणि सम्राट अकबर रागाने लाल लाल झाला आणि त्याने तुलसीदासजींना बेड्या ठोकून लाल किल्ल्यावर आणण्याचा आदेश दिला. बिरबलाने अकबराला असे न करण्याचा सल्ला दिला, पण अकबराला ते मान्य नव्हते आणि तुळशीदासांना साखळदंडांनी बांधून आणण्याची त्याने आज्ञा केली. तुलसीदासजींना साखळदंड घालून लाल किल्ल्यावर आणण्यात आले. तेव्हा अकबर म्हणाला की तुम्ही करिश्माई व्यक्ती आहात, थोडा करिश्मा दाखवा आणि सुटका करा.
तुलसीदासजी म्हणाले, मी फक्त भगवान श्रीरामाचा भक्त आहे, जादूगार नाही जो तुम्हाला काही करिश्मा दाखवू शकेल. हे ऐकून अकबर संतापला आणि त्यांना बेड्या ठोकून अंधार कोठडीत टाकण्याचा आदेश दिला. दुसऱ्या दिवशी शेकडो माकडांनी आग्राच्या लाल किल्ल्यावर हल्ला करून संपूर्ण किल्ला उद्ध्वस्त केला. लाल किल्ल्यावर सगळीकडे गोंधळ माजला होता. मग अकबराने बिरबलाला बोलावून विचारले, बिरबल, काय चालले आहे? तेव्हा बिरबल म्हणाला, महाराज, मी तुम्हाला आधीच सावध केले होते, पण तुम्ही सहमत झाला नाहीत आणि हा करिश्मा झाला. अकबराने तुलसीदासांना ताबडतोब अंधार कोठडीतून बाहेर काढले आणि साखळ्या उघडल्या गेल्या. तुलसीदासजी बिरबलाला म्हणाले की मला अपराधाशिवाय शिक्षा झाली आहे. मला अंधार कोठडीत भगवान श्रीराम आणि हनुमानजींची आठवण झाली. मी रडत होतो आणि रडताना माझे हात स्वतःहून काहीतरी लिहित होते. हे ते 40 चतुर्भुज चालीसा हनुमानजी यांच्या प्रेरणेने लिहिलेले आहे. तुलसीदासजी तुरुंगातून सुटल्यावर म्हणाले, ज्याप्रमाणे हनुमानजींनी मला तुरुंगातील संकटातून बाहेर काढून मदत केली आहे, त्याचप्रमाणे जो कोणी संकटात किंवा संकटात सापडला आहे आणि ही hanuman chalisa म्हणेल त्याचे दुःख आणि सर्व संकटे दूर होतील. ती hanuman chalisa म्हणून ओळखली जाईल. अकबरला खूप लाज वाटली आणि त्याने तुलसीदासजींची माफी मागितली आणि त्यांना पूर्ण आदर आणि संरक्षण देऊन मथुरेला पाठवले. आज सर्वजण हनुमान चालीसाचे पठण करत आहेत आणि या सर्वांवर हनुमानांची कृपा आहे आणि सर्वांचे संकट दूर होत आहेत. म्हणूनच हनुमानजींना संकटमोचन असेही म्हणतात. श्रीराम जय राम जय जय राम. Shree Hanuman Chalisa. Shri Guru Charan Saroj Raj Nij Manu Mukur Sudhari, Barnau Raghubar Bimal Jasu जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, anjani putra पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र ध्वजा बिराजे, कांधे मूज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस बदन तुम्हरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादि ब्रह्मासि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए असरज नाहि. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज सम्हारो आपे, तीनों लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमंत बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोही अमित जीवन फल पावे. चारों जग परताप तुम्हारा, हे प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन Ram Dulare, अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा. तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुबर पर जाई, जहाँ जन्म हरिभक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमत सेई सब सुख करई. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमंत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. जो सत बार पाठ कर कोई, छूटई बंदी महासुख खोई. जो यह पढ़े hanuman chalisa, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरिचेरा, कीजे नाथ हृदय मह डेरा. पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप. राम लखन सीता सहित, हृदय बसउ सुरभूप. बोल बजरंग बली की जय, pavan putra hanuman की जय. सर्वांचे मनापासून धन्यवाद.